नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजवरून मुंडा मोजून परफेक्ट बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर त्यासाठी या इथे मी हा ब्लाऊज घेतलेला आहे मापाचा आणि याचा मुंडा आपल्याला मोजायचा आहे. तर ब्लाऊज असा व्यवस्थित करून घ्यायचा आणि शोल्डरपासून आपण जी फिटिंगची शिलाई दिलेली आहे तिथपर्यंत आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर या इथे पहा, पावणे आठ इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. तर आता या इथे आपल्याला बाही कटिंग करण्यासाठी बाही उंची आणि दंडघेर याची गरज असते. तर या इथे बाहीची उंची साडेतीन आलेली आहे, पण या इथे आपण बाही उंची अर्धा इंच वाढवून मग बाही कटिंग करणार आहे. चार इंच आपली बाही तयार असणार आहे. आता या इथे पहा, दंडघेर ब्लाऊजची बाही उलटी करायची आणि असा व्यवस्थित टेप ठेवून दंडघेर मोजायचा आहे. तर या इथे पावणे सात इंच आपला दंडघेर आलेला आहे. आता यानुसार आपण बाहीचं कटिंग करूया. तर त्यासाठी मी या इथे पेपर घेतलेला आहे. बाही उंची चार प्लस एक पाच इंच असा मी उंचीला पेपर कट करून घेतलेला आहे. हा पेपर आपल्याला असा डबल फोल्डमध्ये घ्यायचा असतो आणि जिकडून फोल्ड पेपर आहे त्या साईडला आपल्याला बाहीची उंची टाकायची असते. आता या इथे पहा, बरोबर पाच इंच आपला हा पेपर तयार आहे. तर या इथे कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली आपण तीन इंच घेणार आहे. तर या इथे मी एक पॉईंट देऊन घेतला अशा पद्धतीने. आता या इथे आपल्याला एक रेख रेष आखून घ्यायची आहे. या रेषेवरती आपल्याला मुंडा घेराचं मार्किंग टाकायचं आहे. आता जे ब्लाऊजवरती आलेलं आहे तेच या इथे घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तिरका टेप ठेवायचा आहे आणि पावणे आठ इंच जिथे येईल तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा, या इथे मी मार्किंग करून घेतलं. आता ही जी मार्किंग केलेली रेष आहे तिथे टेप ठेवायचा सरळ आणि त्याचा मध्य करायचा. आता या इथे जो मध्य केलेला आहे तिथे मी असा टेप ठेवला आणि मुंडा खोलीचा आहे आपण या इथे मध्य करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टेप दुमडायचा आणि मध्य करून घ्यायचा. या इथे बाहीला आकार देण्यासाठी मी एक इंच घेतलेला आहे. या इथे पा बाहीला पाठीमागच्या साईडचा आकार देण्यासाठी पाऊण इंचावरती मार्किंग करायचं आणि या इथे मुंडा घेराचं मार्किंग घेतलंय, त्याच्या आतमध्ये अर्धा ते पाऊण इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. असं केल्याने आपली बाही खालीवर होत नाही. आता फ्रेंच कर्वने आपण या इथे आकार देऊन घेऊया. जिथे एक इंच मार्किंग केलेलं आहे तिथे अशा पद्धतीने फ्रेंच कर्व ठेवून घ्यायचा आणि अर्ध्यापर्यंत आपल्याला या इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता पुढील आकार पहा, या पॉईंटवरती देऊन घ्यायचा. आता फ्रेंच कर्व हा असा उलटा ठेवायचा आणि जो आतला पॉईंट घेतलाय तिथपर्यंत आकार नेऊन जोडायचे आहेत.
आकार कसे छान येतील या पद्धतीने आपल्याला या इथे कर्व ठेवून घ्यायचं आहे. आता या इथे मुंडा घेराचं जे मार्किंग केलं होतं त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जे ब्लाऊजवरती तुम्ही शिलाई मार्जिन घेतलं असेल ते या इथे घ्या. या इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता आपण ब्लाऊजवरती दंडघेर मोजलेला पावणे सात इंच, तर या इथे पावणे सात इंच मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि हे आता आपण जोडून घेऊया. अशा पद्धतीने आपलं बाहीचे आकार किती छान आलेले आहेत या इथे तुम्ही पाहू शकता. आता बल ब्लाऊजची उंची म्हणजे बाहीची उंची आहे चार इंच, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून पाच इंच घेतलेला आहे. बाहीला आकार देण्यासाठी एक इंच या इथे दोन्ही ठिकाणी मध्य केलेला आहे. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन, या इथे पाऊण इंच आपला गॅप आहे आणि या इथे अर्धा इंच मी घेतलेला आहे. जर या इथे मोठी साईज असेल तर पाऊण इंच घ्यायचं आहे. दंडघेर आहे पावणे सात, दीड इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. आकारही किती छान आलेले आहेत या इथे पाहू शकता. पानाचाही आकार आपला एकदम छान आलेला आहे. आता हे कटिंग करून घेऊया. बाही कट करताना नेहमी आधी पाठीमागच्या भागाचा आकार कट करत मग आपल्याला बाही कट करायची असते आणि नंतर बाही ओपन करायची आणि मग पुढला आकार कट करायचा. इथून आपण पुढचा आकार कट करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही बाही कट करा, एकदम परफेक्ट बाही येणार आहे, अजिबात बाही चुकणार नाही. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.